Audio Jungle.
या ठिकाणी प्रवेश होतो आहे. मी राज्याचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, माजी खासदार प्रतापरावजी, या ठिकाणी उपस्थित असलेले
चालू आहे, चालू आहे, चालू नाही, आता चालू.
सन्मान्य आमदार तुषार राठोडजी, राम पाटील रातोळीकरजी, आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे आमचे एक तरुण सहकारी जे अडीच वर्षापूर्वी काँग्रेसमधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, जितेश अंतापूरकर, विजय भाऊ, मंचावर आमच्या विजयाताई, आमच्या ताई माधवी माधवीताई उपस्थित, देगलूर आणि बिलोली मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधूंनो आणि सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी जितेश अंतापूरकर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत.
माधवीताई,
हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी होते, दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर
विधानसभेमध्ये पुन्हा एकदा नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आणि आपली महायुतीच असेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मंचावरील सर्व आपले मान्यवर माजी खासदार आहेत, आपले आमदार आहेत, सगळ्यांच्या वतीनं मी जितेशच्या मना मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की तुमच्यासारखा एक तरुण तडफदार नेता आल्यामुळे निश्चितच पक्षाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही खुल्या मनाने पक्षामध्ये काम करा, तुम्हाला पूर्ण पाठिंबा पक्षामध्ये मिळेल. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. पक्ष वाढवण्याचं काम हे तुम्ही कराल हा मला विश्वास आहे, त्याकरता मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
याच्यानंतर माननीय आमदार जितेशजी यांना विनंती करतो की त्यांनी या पक्ष प्रवेशाबद्दल आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
मला थोडं
याच्यानंतर
आज हा ते तो चालू नाही, बसून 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 करा.
आज मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार, पदाधिकारी या सर्वांच्या समवेत उपस्थितीत, आदरणीय व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी मनापासून मान्यवरांचे, व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे, सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो, फार माझ्यासाठी हा भावूक क्षण निश्चित आहे, वडिलांची आठवण आली. मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल, आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल, निश्चितपणे ती निष्ठेने पार पाडेल आणि देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे कष्ट पडतील, जे मला सेवा मिळेल ती मी प्रामाणिकपणे निष्ठेने पार पाडेल आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना, तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे काम करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
Jungle. Audio Jungle.